नमस्कार मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आज आपण बघणार आहोत आपल्यावर जळणाऱ्या माणसांना कसे ओळखायचे त्यांची लक्षणे काय आहेत जाणून घेऊया तर सुरुवात करूया तुम्ही काहीतरी चांगलं करू लागता थोडं यश मिळवू लागता आणि अचानक कोणीतरी मागे बसून तुमच्या नावाने नक, नकारात्मक बोलायला लागतो का कारण ते तुमच्या यशावर जळतात हो ही गोष्ट खरी आहे आणि आज आपण जाणून घेणार आहोत तुमच्यावर जळणाऱ्या माणसांना ओळखायचे कसे तत्पूर्वी मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते सुधीर एक सामान्य कुटुंबातील मुलगा दिवसरात्र मेहनत करून त्याने स्वतःचा एक छोटासा बिझनेस उभा केला सुरुवातीला त्याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही पण जसजसा त्याचा व्यवसाय वाढत गेला तसतसे काही लोक बोलायला लागले अरे याचं काही खरं नाही याला कोणीतरी फुकटचा सपोर्ट आहे याला लवकरच अपयश येईल हे लोक कोण होते त्याचे मित्रच हो मित्राच्या मुखवट्याआड लपलेले आणि तुमच्यावर जळणारे तुमचे पक्के वैरी मित्रांनो आपण आपलं काम प्रामाणिकपणे करत असतो कष्ट घेत असतो आणि हळूहळू यशाच्या दिशेने वाटचाल करत असतो पण याच वेळी काही लोक मात्र आपल्या प्रगतीने खुश न होता नाराज होतात हे लोक कधी समोरून बोलत नाहीत पण त्यांच्या वागणुकीतून कडवट स्वभाव दिसून येतो अशा लोकांना वेळीच ओळखायला शिकले तर पुढील धोका टळू शकतो हे लोक तुमच्या समोर मैत्रीपूर्ण वागत असतील पण त्यांच्या मनात मात्र दुसरंच काहीतरी सुरू असतं त्यांना तुमचे यश पचत नाही त्यामुळे ते वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवून तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात तुमच्याबद्दल काही चांगलं बोलायचं चा नाही मत मदत करायची नाही आणि शक्य असेल तिथे तुमच्या यशाच्या मार्गात अडथळे निर्माण करायचे हा त्यांचा मूळ स्वभाव असतो जळणारे लोक तुमच्याशी चुकूनही डोळ्याला डोळा लावून बोलत नाहीत असे लोक तुमच्या डोळ्यात डोळे घालून बोलत नाहीत कारण त्यांना त्यांच्या मनातल्या द्वेषाचं ओझं झेपत नाही ते तुमच्या यशाची कबुलीही देऊ शकत नाहीत आणि तुमच्या समोर शांतही राहू शकत नाहीत त्यामुळे तुमच्या समोर येण्यासाठी टाळाटाळ ताड़ करतात कधीकधी तुमच्या समोर असल्यावर त्यांना अस्वस्थ वाटतं त्यामुळे ते, ते इकडे तिकडे बघतील काहीतरी निरर्थक बोलतील पण तुमच्या नजरेला नजर मिळवणार नाहीत त्यांच्या चेहऱ्यावरील वरील त्रास तुम्हाला सहज दिसून येईल कारण मनातून जळत असताना आनंदी असल्याचा अभिनय करणे कठीण असतं अनेक वेळा हे लोक कुठेतरी कोपऱ्यात उभे राहून तुमच्यावर नजर ठेवतात जर तुम्ही त्यांना अचानक पकडलं तर ते गोंधळून जातात किंवा काहीतरी वेगळे बोलून विषय बदलण्याचा प्रयत्न करतात असे लोक तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा नातेवाईकांमध्ये शंभर टक्के भेटतील अशी माणसं तुमचं नाव कुठेच घेत नाही तुमचं चांगलं काम झालं लोक त्यांचं कौतुक करत आहेत पण हे लोक तुमचं नाव कधीच काढणार नाहीत समजा एखाद्या ठिकाणी तुमच्या नावाचा उल्लेख आलाच तर हे लोक होय ठीक आहे एवढंच बोलतील पण तुमच्या चांगल्या कामाचं चुकूनही कौतुक करणार नाही कधी कधी एखाद्या ठिकाणी गप्पांच्या मैफिलीमध्ये तुम्हाला टाळण्याचा देखील प्रयत्न करतील त्यांना तुमच्या नावाचा उल्लेख खर... उल्लेखानेही त्रास होतो अगदी जिथे तुमचं नाव घ्यायलाच हवं तिथेही ते दुर्लक्ष करून दुसरंच कोणाचं तरी नाव पुढे करतील काही वेळा जर तुमचं नाव त्यांना घ्यावंच लागलं तर ते तुच्छतेने बोलतील होय त्यानं केलंय काहीतरी असा एक थंड प्रतिसाद देतील तुम्ही कितीही मोठं काहीही केलं तरी त्यांना त्याचं काही अप्रूप नसतं उलट आतून ते तुमच्यावर जळत असतात हे लोक तुम्हाला फुकटचे सल्ले देतात असं केलं असतं तर बरं झालं असतं याबद्दल अजून थोडा विचार करायला हवा होता हे लोक तुमच्या प्रत्येक गोष्टीत उगीच सल्ले देतात त्यांच्या सल्ल्याचा उद्देश तुम्हाला मदत करणे हा नसतो तर तुमचा आत्मविश्वास कमी करणे हा असतो तुम्ही घेतलेला निर्णय कसा चुकीचा आहे हे त्यांना दाखवायचं असतं खरं तर तुम्ही काहीही केलं तरी ते यांना समाधान नसतं तुम्ही नव नवीन गाडी घेतली नवीन व्यवसाय सुरू केला तरी ते त्यामध्ये एखादा दोष काढणारच हा खूप जास्त कर्ज झालाय अजून काही दिवस थांबायला हवं होतं वगैरे वगैरे बिनबुडाचे सल्ले ते देत असतात अशा लोकांचे सल्ले म्हणजे फक्त तुमच्या मनात शंका कुशंका उत्पन्न करण्याचा प्रकार असतो हे लोक स्वतःला नेहमीच तुमच्यापेक्षा हुशार समजतात आणि तुम्ही काहीही ठरवलं तरी त्यावर उगीच प्रतिक्रिया देतात त्यांच्या सल्ल्याचा जर तुम्ही विचार केला तर तुमच्या मनात संभ्रम निर्माण होईल आणि तुम्हाला नेमकं काय करावं हेच कळणार नाही म्हणून तुमच्या नवीन योजना किंवा निर्णय अशा लोकांना कडू देऊ नका तुमच्या चुका शोधत राहतात तुम्ही शंभर काम बरोबर केली तरी ते तुमचं अभिनंदन करणार नाहीत पण तुमच्या हातून एखादी छोटीशी जरी चूक झाली तर ते लोक लगेच बोंबाबोंब करतील मी आधीच सांगितलं होतं असं होणारच होतं असं म्हणत ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतील त्यांच्यासाठी ही सुवर्णसंधी असते तुमच्याकडून काहीतरी चूक झाली की ते अधिक आत्मविश्वासाने बोलतात लोकांसमोर मुद्दाम तुमची चूक दाखवण्याचा प्रयत्न करतात अगदी तुम्ही लहानशी चूक केली तरी त्यावर बडबड करून मोठं प्रकरण उभं करतात त्यांना तुमचे यश दिसत नाही पण छोटीशी चूक दिसते म्हणतात ना दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं पण स्वतःच्या डोळ्यातला मुसळ दिसत नाही हे लोक मुद्दामून तुमच्या चुकांची लोकांसमोर चर्चा करून तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करतात पण लक्षात ठेवा यांनी तुम्हाला कितीही कमी लेखण्याचा किंवा चुकीचे दाखवण्याचा प्रयत्न केला तरी तुमची क्षमता तुम्हालाच माहीत असते त्यामुळे असले कारस्थानी लोक काहीही म्हणाले तरी मनाला लावून घेऊ नका छुप्या पद्धतीने तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना तुमच्या विरोधात भडकवतात हे लोक तुमच्याबद्दल थेट बोलत नाहीत पण तुमच्या मित्र नातेवाईकांच्या कानात हळूहळू तुमच्याविषयी विष पेरत राहतात त्याला आता वेळ नसतो तो खूप बदलला आहे त्याला आता जुन्या मित्रांचा विसर पडला आहे अशा गोष्टी सांगून ते तुमच्या जवळच्या लोकांना तुमच्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करतात कधी कधी आपल्या मित्रांच्या किंवा नातेवाईकांच्या वागण्या वागण्या बोलण्यात आपल्याला अचानक बदल झालेला दिसून येतो ते आपल्याशी तुटक किंवा कमी बोलायला लागतात हे कारस्थान या कशा कुजक्या विचारसरणीच्या माणसांचं असतं म्हणून यांच्यासमोर बोलताना खूप काळजीपूर्वक बोला कारण यांना राईचा पर्वत करून बोलायची सवय असते हे लोक तुमच्या जवळच्या लोकांच्या मनात तुमच्याविषयी संभ्रम निर्माण करतात तुम्ही लक्ष दिलं नाही तर त्याचा परिणाम तुमच्या नातेसंबंधांवर होतो त्यांना हे माहीत असतं की जर तुमच्या जवळच्या लोकांना ते तुमच्या विरोधात वळवू शकले तर तुम्ही हळूहळू एकटे पडाल अशा लोकांपासून नेहमी सतर्क राहा आणि जे नातेवाईक किंवा मित्र खऱ्या अर्थाने तुमचे आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवा तुमच्या गोष्टींना कमी लेखतात आणि तुलनेत दुसऱ्यांना मोठं करतात हे लोक ज्याच्याशी तुमचं पटत नाही त्याच्याशी मुद्दाम तुमच्यासमोर बोलायला जातात जळणारे लोक तुमच्या मेहनतीचे आणि कर्तृत्वाचे कधीच कौतुक करत, करत नाही त्याऐवजी ते तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करतात हे काही मोठं नाही इतरही लोक हे करू शकतात असं म्हणत ते तुमचं महत्त्व कमी करतात जर तुम्ही नवीन काहीतरी केलं तर ते लगेच इतर कोणाच्या तरी यशाची उदाहरणं देतील आणि म्हणतील तू अंड्यातून आता बाहेर पडला आहेस तुला अजून बरंच काही शिकायचं आहे असे बोलून ते तुमचं मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न करतात कारण तुम्ही जर खचून गेलात तर त्यांना आनंद मिळतो कधी कधी ते तुमचं काम कसे लहान आहे असं भासवण्यासाठी इतर कोणासोबत तरी तुमची तुलना करतात अमुक एका व्यक्तीने हे खूप आधीच केलं होतं असं म्हणत ते तुमच्या प्रयत्नांची किंमत कमी करतात त्यांचं एकमेव ध्येय हेच असतं की तुमचं यश म्हणजे इतरांच्या तुलनेत काहीच नाही हा संभ्रम तुमच्या मनात पक्का करणे असे लोक तुमचं चुकूनही कौतुक करणार नाहीत पण दुसऱ्यांना मात्र मोठं दाखवतील त्यांच्या बोलण्यातून असे काही शब्द बाहेर पडतील की ज्यामुळे तुम्हाला वाटेल तुमचं यश काही फारसं महत्वाचं नाही यामुळे तुम्हाला स्वतःच्या यशाबद्दल शंका निर्माण होईल आणि ते लोक हाच हेतू उराशी बाळगून असतात आपण ज्या व्यक्तीशी बोलत नाही अशा व्यक्तीसोबत हे मुद्दाम बोलण्याचा प्रयत्न करतील किंवा त्याला मदत करायला जातील त्यामुळे अशा लोकांचा वेळीच ओळ ओड... अशा लोकांना वेळीच ओळखा आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करा तुमच्या पाठीमागे निंदा करतात पण समोर गोड बोलतात हे लोक तुमच्या समोर काही बोलणार नाहीत पण तुमच्या मागे तुमच्याबद्दल वाईट बोलत राहतील त्यांच्या बोलण्यामध्ये एक विशिष्ट डावपेच असतो ते तुम्हाला सरळ दोष देणार नाहीत पण इतरांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल संभ्रम निर्माण करतील त्याने खूप यश मिळवलं आहे पण त्यामध्ये काहीतरी गडबड असण्याची शक्यता असते अशा बोलण्यातून ते हळूहळू लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करतात तुमच्या समोर असताना हे हसून बोलतील तुमचं अभिनंदन देखील करतील पण तुमची पाठ फिरताच तुमचे दोष शोधायला सुरुवात करतील यांचा हा कुटील डाव ओळखायला शिका कारण हे लोक तुम्हाला नेहमी अपयशी पाहू इच्छितात जर कोणी तुमच्याबद्दल मागे उलटसुलट बोलत असेल आणि समोर मात्र वेगळं वागत असेल तर समजून जा की तो तुमच्या प्रगतीवर जडत आहे अशा लोकांना नेहमी दूर ठेवणं गरजेचं असतं कारण ते तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम करतात हे लोक तुमचे नातेसंबंध देखील बिघडवू शकतात कारण ते तुमच्या मित्रांनाही तुमच्याबद्दल गैरसमज पेरून फोडण्याचा प्रयत्न करतील त्यामुळे अशा लोकांना ओळखून त्यांच्या वायफळ बोलण्याकडे दुर्लक्ष करून आपल्या कामावर लक्ष केंद्रित करावं तुमच्या चांगल्या गोष्टीचं चुपचूप अनुकरण गुपचूप अनुकरण करतात पण कबूल करत नाहीत हे लोक वरवर तुमचं कौतुक करणार नाहीत पण तुम्ही जे करता त्याचं गुपचूप अनुकरण करतील तुम्ही ज्या प्रकारे यश मिळत आहात त्यात त्याच पद्धतीने तेही काहीतरी करण्याचा प्रयत्न करतील पण ते कधीच मान्य करणार नाहीत की त्यांना तुमच्याकडून प्रेरणा मिळाली आहे या उलट जर त्यांना संधी मिळाली तर ते तुमच्यावरच टीका करतील आणि म्हणतील मला हे सगळं आधीच माहीत होतं ते तुमच्याकडून शिकतात पण समोर मात्र दाखवतात की त्यांना तुमच्यामुळे काहीच फरक पडत नाही त्यांना सगळं काही येतं कधीकधी त्यांचा हेवा इतका असतो की ते मुद्दाम होऊन तुमच्या पद्धतीची टिंगल करतात पण हळूच तीच पद्धत वापरतात तुम्ही काहीतरी नवीन केलं की त्यांना ते लगेच अंमलात आणायचं असतं पण त्याचं श्रेय मात्र तुम्हाला द्यायचं नसतं असे लोक स्वतःचं नाव मोठं करण्यासाठी तुमच्या कल्पना चोरतात त्यांच्या बोलण्याला फारसं महत्त्व देऊ नका कारण शेवटी तुमचे तुमच्याच कल्पनांचा उपयोग ते स्वतःसाठी करत असतात त्यामुळे तुम्ही अजून जोमाने मेहनत करा हे असे लोक तुमच्यापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाहीत तुमच्या प्रगतीवर अविश्वास दाखवतात तू एवढं मोठं काम करू शकतोस कसं करू शकतोस हा त्यांचा स्वभाव असतो तुमचं यश त्यांना पचत नाही म्हणून ते नेहमी तुमच्या प्रगतीवर शंका घेत राहतात हे खरंच त्यानं केलंय का असे विचारत ते नेहमी तुमच्या मेहनतीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करतात ते नेहमी असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की तुम्ही काहीतरी फसवा फसवी करून मोठे झालात त्यांचा विश्वास नसतो की तुम्ही हे सगळं मेहनतीने मिळवलं आहे जर कोणी सातत्याने तुमच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत असेल तर तो तुम तुमचा मित्र नाही तो तुमच्या यशावर जळणारा तुम पक्का तुमचा वैरी आहे हे लोक तुमचे महत्व कमी करण्यासाठी असे प्रश्न विचारत असतात ते तुमचे यश दुय्यम करण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या बोलण्याने तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो त्यामुळे अशा लोकांना गांभीर्याने घेऊ नका तुम्ही फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा कारण शेवटी तुमचं यश हेच त्यांना सर्वात जास्त त्रासदायक ठरतं तुम्ही अपयशी व्हावं याची ते आतुरतेने वाट पाहतात हे लोक सतत तुमच्या अपयशाची वाट पाहत असतात ते उगाच तुमचं कौतुक करणार नाहीत पण जरी क जर कधी तुम्ही थोडं डगमगला असं वाटलं तर ते लगेच बोलायला सुरुवात करतात बघ ना मी आधीच सांगितलं होतं की हे तुला जमणार नाही असं म्हणत ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतात त्यांना तुमची प्रगती सहन होत नाही पण तुमचं अपयश हे त्यांच्यासाठी एक प्रकारचा आनंदाचा क्षण असतो जर तुम्ही अपयशी ठरला तर ते खूप खुश असतात या उलट तुम्हाला यशस्वी होताना बघून त्यांच्या पोटामध्ये कळा उठायला लागतात मित्रांनो या या जगात जळणारे लोक खूप असतात तेव्हा तुम्ही मोठं काहीतरी करण्याचा प्रयत्न करता तेव्हा असे लोक समोर येतात आणि तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात पण लक्षात ठेवा जळणं ही त्यांची समस्या आहे तुमची नाही अशा लोकांकडून काही शिकायचं असेल तर एवढेच करा ते जिथे थांबलेत तिथे तुम्ही अजिबात थांबायचं नाही त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून त्यांच्या टोमण्यांना भीक न घालता स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा जळणारे लोक कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला थांबवू शकत नाहीत जोपर्यंत तुम्ही स्वतः थांबत नाहीत त्यांच्या बोलण्याने तुमचं मन विचलित होऊ शकतं पण तुम्ही जर मनाने मजबूत राहिलात तर हेच लोक एक दिवस तुमचं कौतुक करतील तुम्ही तुमचं लक्ष फक्त ध्येयावरून विचलित होऊ देऊ नका अशा लोकांना जर उत्तर द्यायचं असेल तर घवघवीत यशाने द्या यशस्वी लोक इतरांवर कधीच जडत नाही ते नेहमी दुसऱ्यांना प्रेरणा देतात त्यामुळे तुम्हीही यशस्वी बना आणि स्वतःच्या कर्तृत्वाने अशा लोकांना उत्तर द्या शेवटी लोक काय म्हणतात याला महत्त्व नाही महत्त्व आहे ते फक्त तुम्ही काय साध्य करता याला धन्यवाद तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका